नमस्तेऽस्तु महामायि श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते, महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. सो मार्गशीर्षचे उपवास सुरू व्हायला मोजून 5 ते 6 दिवस राहिले आहेत आणि सगळ्यांची तयारी ऑलमोस्ट झालेलीच असेल. झाली आहे की नाही तयारी? तर सगळ्यांनी छान छान असे देवीचे मुखवटे जे आता बाजारात अवेलेबल आहेत किंवा छान असे वस्त्र आणि अलंकार घेतले असेल. मीही काही एक दोन वस्तू घेतलेल्या आहेत देवीसाठी, तर ते मी येणाऱ्या व्हिडिओजमध्ये नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आपण घरच्या घरी ब्लाऊज पीसचा वापर करून किंवा एखादी छान अशी आपल्याकडे चुनरी असेल ना तर तिचा वापर करून देवी आईला कशी साडी नेसवू शकतो. तर त्याच्यासाठी तुम्हाला ना व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल, तर नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. आणि जर तुम्हाला आवडलं, जर तो आजचा व्हिडिओ आवडला किंवा माझ्या देवी आईचं रूप आवडलं तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. सो फ्रेंड्स, ही बघा आपली देवी आई किती छान दिसत आहे ना. अशा प्रकारे ना मी या चुनरीचा वापर केलेला आहे आणि देवी आईला साडी नेसवलेली आहे. सो कशी दिसते आपली महालक्ष्मी माता ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर चला बघूयात मी कशा प्रकारे आईला साडी नेसवलेली आहे ते. हा घेतला मी हा कपडा, तुम्ही ब्लाऊज पीससुद्धा घेऊ शकता. सो त्याला आपण फोल्ड करून घेऊयात. साडी नेसताना जसे आपण निऱ्या काढतो ना, तसंच आपल्याला या कपड्याला किंवा ब्लाऊज पीसच्या अशा फोल्ड करून निऱ्या घालतो तशा फोल्ड करून घ्यायची आहेत. याला मी पिन लावून घेणार आहे इथे. सो दोन्ही टोकांना दोन्ही बाजूनी पिन लावून घ्यायचे आहेत, म्हणजे त्या फोल्ड जे आहेत ते सटकणार नाहीत आणि घालताना किंवा ते देवीला साडी नेसवताना ते सटकणार नाही. नंतर मग त्या पिना आपल्याला काढून टाकायच्या आहेत. थोडं ॲडजस्ट करून घेऊ व्यवस्थित प्लेट्स असे.
आता हा आपला रेडी झालेला आहे. आता हाईट देण्यासाठी मी काय केलेलं आहे, इथे एक डब्बा ठेवलेला आहे, कारण तांब्या जो आहे ना तो माझा छोटा आहे. जर तुमच्याकडे मोठी कळशी असेल त्याच्यावर हा तुम्ही तांब्या ठेवू शकता. सो हा डब्बा घेतलेला आहे, त्याच्यात मी तांदूळ भरलेले आहेत आणि तो असा आता ठेवून घेणार आहे आणि त्याच्यावर हा तांब्या ठेवणार आहे. सो तांब्या वगैरे अरेंज केल्यानंतर आता आपण साडी घालायला घेऊयात. सो दोन्ही बाजूंनी बघा मी फ्रेंड्स पिनांनी सेट केलेला आहे, त्याच्यामुळे घालताना अजिबात सटकणार नाही. सो व्यवस्थित असं ॲडजस्ट करून समोरची टोकं, आता समोर मी एक पिन लावून घेणार आहे, म्हणजे आपली जी चुनरी किंवा ब्लाऊज पीस आहे ते प्रॉपरली तिथे सेट होऊन जाईल. सो आता समोर आपण एक पिन किंवा दोन पिन जसं तुम्हाला ॲडजस्ट होईल त्याप्रमाणे पिनाने ते सेट करून घ्या. सो आता जे आपण आधी सुरुवातीला फोल्ड केल्यानंतर जे पिन लावले ते मी काढून टाकलेत, कारण जे आता निऱ्या आपण करून घेणार आहोत त्या पसरवायच्या आहेत. सो हे बघा, आता तो पिन माझा निसटला, तो आता अजून एक पिन मी तिथे ॲड करत आहे, त्याच्यामुळे ती चुनरी अजिबात हलणार नाही. आता हे आपण असं पसरून घेऊया टोकं आणि मध्ये जे ओपन आहे ना तिथेही पिन लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकसारखंच दिसून येईल. हे बघा, इथे मी आता एक पिन लावून घेणार आहे, त्याच्यामुळे अजिबात त्याच्यात गॅप दिसणार नाही आणि ते एकत्रच दिसून येईल. सो माझी जो तांब्या आहे ते हाईटनी छोटं झालं, पण जर कळशी असेल ना तर हे खूप सुंदर दिसेल फ्रेंड्स, किंवा हाईट आणखीन देऊ शकाल ना तर आणखीन खूप छान दिसेल. सो आता जी टोकं आहेत ना ती आपण आता साईडनी लावून घेणार आहोत. हे बघा, समोरून हे असं दिसतं. सो आता जी शेवटची टोकं आहे ती अशी आपल्याला पसरून घ्यायची आहेत, व्यवस्थित ॲडजस्ट करायचं आहे आणि जे शेवटचं टोक आहे ते धरून त्याला मागे घेऊन पिन लावून टाकायचं आहे. त्याच्यामुळे समोरून अशा निऱ्या वगैरे खूप सुंदर दिसतात. दोन्ही बाजूची टोकं जी आहे ती मी पाठीमागे पिनांनी सेट करून घेणार आहे. खूप सुंदर वाटतं असं स्वतःच्या हाताने आपण जर देवीला तयार केलं, साडी नेसवली वगैरे तर. सो तुमच्याकडे काही दुसऱ्या आयडिया असेल तर ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
सो आता पाठीमागे पिनांनी सेट केल्यानंतर आता समोरून मी सगळं व्यवस्थित ॲडजस्ट करून घेत आहे. प्रत्येक घडी वगैरे व्यवस्थित करून घेतली तर ते दिसायलाही खूप सुंदर दिसतं. हे बघा कसं दिसतंय फ्रेंड्स, आवडली का मी नेसवलेली साडी? सो हे बघा फ्रेंड्स, अशा प्रकारे समोरून साडी नेसवलेली दिसते. साईडनी सुद्धा जे टोकं होती त्याला मी पाठीमागून पिनं लावून घेतलेली आहेत. सुंदर दिसते ना, थोडं ट्रान्सपरंट आहे हा कपडा. तुमच्याकडे जर असा भरीव ब्लाऊज पीस असेल तर खूप सुंदर दिसेल. तर मला नक्की कमेंट करून सांगा की कसं दिसतंय तुम्हाला ते. तर चला आता आपण पुढे मुखवटा वगैरे लावून घेऊयात. सो फ्रेंड्स, आता आपण या नारळासोबत ही पानंसुद्धा लावून घेऊयात. ही तुम्हाला दाखवण्यासाठी ही पानं मी लावून घेत आहे जस्ट. सो माझ्याकडे बघा हा मुखवटा आहे, हा मी लावणार आहे ते. चला आता आपण हा लावून घेऊया. सो फ्रेंड्स, माझ्याकडे ज्या वेण्या होत्या जसे तुम्हाला दाखवण्यासाठी हे मी असं मांडून घेतलं, त्याच्यामुळे जी घरी वेणी आहे माझ्याकडे तीच घातलेली आहे मी. सो आता आपण दागिने घालून घेऊया देवीला. घालून घेऊयात नथ. सो वरून ही छोटीशी मी चुनरी टाकणार आहे बघा. ही बघा आपली महालक्ष्मी माता अशी मस्त सजून तयार झाली आहे. कसा वाटतोय तुम्हाला तिचा लुक? ज्या प्रकारे मी तिला साडी नेसवली आहे किंवा ज्याप्रमाणे तिला मी सजवलं आहे ते तुम्हाला कसं वाटतंय ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्हाला आवडलं का ज्या पद्धतीने मी तिला साडी नेसवली आहे? सो ह्या पद्धतीने म्हणजे घरच्या घरी आपण एखादा ब्लाऊज पीस किंवा अशी चुनरी असेल आपल्याकडे ती वापरून आपण महालक्ष्मी आईला तयार करू शकतो.
ध्यानं चक्राकारं महत्.
सो फ्रेंड्स, कसा काय वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? मी जी साडी नेसवली आपल्या महालक्ष्मी मातेला, ती आपली महालक्ष्मी माता तुम्हाला कशी दिसते, सुंदर दिसते ना, ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक्स द्या, कमेंट्स करा आणि जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care.